Hello everyone, welcome to Double Academy. पहा, आज आपण जाणून घेणार आहोत की ठाणे महानगरपालिकेमध्ये ज्या सतराशे त्र्याहत्तर पदांसाठी वेकन्सी आलेली आहे त्याच्यामध्ये लॅबोरेटरी टेक्निशियन आणि लॅबोरेटरी असिस्टंट या पदासाठी पण वेकन्सी आलेली आहे. त्या रिगार्डिंग त्याच्यासाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, किती पदं आहेत आणि कास्ट वाईज किती पदांसाठी रिझर्वेशन आहे, या सगळ्याची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ठाणे महानगरपालिका यामध्ये ज्या विविध पोस्ट आहेत जसं की ए एन एम आहे, जी एन एम आहे, lab technician, lab assistant, pharmacist या सगळ्या पोस्ट आलेल्या आहेत. तर त्या रिगार्डिंग नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. तसेच तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे किंवा तुमचे काही डाऊट आहेत त्या रिगार्डिंग तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. पहा, आणि सध्या पंधरा ऑगस्ट निमित्त अकॅडमीमध्ये ऑफर सुरू आहे. तुम्ही कोणतीही बॅच जी आहे टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपीजमध्ये परचेस करू शकताय आणि व्हॅलिडिटी त्याची व्हॅलिडिटी वन इयर एवढी असणार आहे. तर आता आपण बघूया की प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदासाठी किती वेकन्सीज ज्या आहेत त्या रिलीज झालेल्या आहेत आणि त्याच्यासाठी शैक्षणिक पात्रताही किती असणार आहे. तर पहा, पदनाम आहे सहाय्यक प्रयोगशाळा तंत्रज्ञ गट क. तर याच्यासाठी वेकन्सी ज्या आहेत टोटल थ्री वेकन्सीज आहेत. तर थ्री वेकन्सीज आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये अनु अनुसूचित जमाती विजा यांच्या एक आहेत आणि इतर मागासवर्ग यांचे एक आहे. तर एकूण अशा तीन वेकन्सीज ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. महत्वाचं म्हणजे बऱ्याच स्टुडंट्सना क्वेश्चन असतो की वेतन श्रेणी किती असणार आहे. तर वेतन श्रेणी लक्षात घ्या, एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर एवढी वेतन श्रेणी ही लागू असणार आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जो प्रश्न पडतो की अर्हता म्हणजे शैक्षणिक पात्रता काय असेल तर आम्ही फॉर्म फिलअप करू शकतो. तर पहा, यामध्ये मान्यताप्राप्त विद्यापीठाची रसायनशास्त्र, जीवन जीवशास्त्र आणि सूक्ष्मजीवशास्त्र या विषयातील पदवी, म्हणजे रसायनशास्त्र म्हणजे केमिस्ट्री असेल किंवा जीवशास्त्र बायोलॉजी असेल किंवा सूक्ष्मजीवशास्त्र मायक्रोबायोलॉजी, तुमची जी पदवी आहे म्हणजे तुमची जी डिग्री आहे ती रसायनशास्त्र म्हणजे केमिस्ट्री, बायोलॉजी और मायक्रोबायोलॉजी याच्यामधली तुमची डिग्री कंप्लीट असणं आवश्यक आहे. त्यानंतर शासनमान्य संस्थेचा डीएमएलटी चा कोर्स तुम्ही कंप्लीट केलेला असणं आवश्यक आहे. आणि शासकीय, निमशासकीय किंवा स्थानिक स्वराज्य संस्था किंवा खासगी संस्थेच्या हॉस्पिटलकडील प्रयोगशाळेत सहाय्यक प्रयोगशाळा तंत्रज्ञ किंवा समकक्ष कामाचा तीन वर्षाचा अनुभव जो आहे, म्हणजे तुम्ही खाजगी प्रयोगशाळा हॉस्पिटलमध्ये देखील जर प्रयोगशाळा तंत्रज्ञ म्हणून काम केलेलं असेल तीन वर्ष तरी देखील तो अनुभव ग्राह्य धरला जाणार आहे. म्हणजे तुमच्याकडे तीन वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे आणि मराठी भाषेचं बेसिक ज्ञान जे आहे हे जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही फॉर्म फिलअप करू शकताय. लक्षात घ्या, जी तुमची डिग्री आहे ती केमिस्ट्री, बायोलॉजी किंवा मायक्रोबायोलॉजी मधील जरी असेल तरी चालणार आहे, पण डीएमएलटी चा कोर्स किंवा डीएमएलटी ची जी एक्झाम आहे ती तुम्ही उत्तीर्ण झालेला असणं आवश्यक असणार आहे जर तुम्हाला फॉर्म फिल फिलअप करायचा असेल तर.
ठीक आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे लॅबोरेटरी टेक्निशियन किंवा असिस्टंट या पदासाठी ठाणे महानगरपालिकेमध्ये ज्या ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे त्यासाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता तुमच्याकडे काय असणं आवश्यक आहे या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन. त्यानंतर बघा, अकॅडमीमध्ये ठाणे महानगरपालिकेच्या ज्या विविध वेकन्सी आहेत, A N M, J N M, pharmacist आणि लॅब टेक्निशियन, तर याच्यासाठी ज्या आहेत बॅचेस सुरू झालेले आहेत आणि सध्या ऑफर आहे टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपीजमध्ये तुम्ही बॅच जॉईन करू शकताय. तर पहा, या व्हिडिओ या चॅनल मार्फत तुमच्यापर्यंत असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पोहोचवले जातात, त्यासाठी तुम्हाला चॅनलला लाईक चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करून ठेवा. Thank you.